cidco lottery असो, MHARDA lottery असो, जसे त्यांचे नियम चेंजेस होतात तशी माहिती आपण या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. म्हाडा लॉटरीमध्ये जस्ट आता एक आपल्याकडे एक बातमी आलेली आहे, सोशल मीडियावरती एक बातमी खूप व्हायरल झालेली की म्हाडाच्यात आपल्याला दोन घरं घेता येणार. म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे जर एक म्हाडाचं घर असेल तर तुम्ही दुसऱ्या घरासाठी अप्लाय करू शकतात, ही ती बातमी आलेली आहे. ही बातमी म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही कोणते घर घेऊ शकतात, जर तुमचं ऑलरेडी म्हाडामध्ये घर लागलेलं आहे, तुमचं जर एक खाजगी घर असेल तर हे सर्व माहिती आपण या चॅनलवरती आता पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे सिडको MHARDA lottery आणि मुंबई महानगरपालिकेची 426 घरांची जी लॉटरी आली त्यांची जी लेटेस्ट अपडेट आहे या चॅनलवरती माहिती तुम्हाला मिळत असते. येणारी जी cidco lottery आहे, जे 22,000 घरांची जी लॉटरी आहे, जोपर्यंत घराच्या किमती कमी होणार नाही तोपर्यंत नवीन लॉटरी येणार नाही. ही ती जे आता मागील जी घडामोड झालेली आहे त्याच्याबद्दल आपल्याला जे खूप साऱ्या लोकांनी कमेंट केलेले होते की cidco lottery कधी येणार, तर त्याची ही माहिती आहे. तर आता ही जी MHARDA lottery आहे, पुणे म्हाडा लॉटरीची सुद्धा तारीख सांगण्यात आलेली आहे, म्हणजे 20 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. 11 डिसेंबरला या लॉटरीचा रिझल्ट आहे. 21 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही या पुणे म्हाडा लॉटरीमध्ये अप्लाय करू शकता आणि 11 डिसेंबरला या लॉटरीचा ड्रॉ होणार आहे आणि 15 डिसेंबरपासून याची रिफंड मिळणार. ही पुणे म्हाडा लॉटरीबद्दल अपडेट आहे. आता जी म्हाडा लॉटरीची जी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे त्या बातमीमध्ये असं सांगण्यात आलंय की एक व्यक्ती म्हाडा लॉटरीमध्ये जर त्याचं ऑलरेडी म्हाडामध्ये घर असेल किंवा खाजगी घर असेल तर ते घर घेऊ शकतो. तर जी बातमी काय आता त्या बातमीला आपण सुरुवात करू. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. म्हाडाचे 10 दिवसात जाहिरात, आता दोन घरं मिळणार, म्हाडाचा मोठा निर्णय. जे नियम आहे तो नियम आता त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेले आहे ती बातमी आता आपण पाहणार आहोत. मुंबई, पुणे तसेच आसपासच्या उपनगरांमध्ये सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये असतील असे चांगलं क्षेत्रफळ असलेली आणि राहण्यास योग्य घरं उपलब्ध करून देण्याच्या म्हाडाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. मात्र या घरांसाठीचा अर्ज दाखल करण्यापासून ते त्याची छाननी पूर्ण होईपर्यंत अनेक कठोर निकष आणि नियमांची पूर्तता करावी लागते. या प्रक्रियेत काही अर्ज प्राथमिक टप्प्यातच बाद देखील होतात. पण आता म्हाडाने एक महत्त्वाच्या अटीमध्ये मोठा बदल करत शिथिलता दिलेली आहे. त्यामुळे म्हाडाच्या घरांच्या प्रतीक्षेत असलेले हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या म्हाडाच्या केलेल्या या बदलामुळे नक्कीच अनेकांना म्हाडाचे फ्लॅट मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर म्हाडाचे स्वस्तात मस्त घर घेण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. म्हाडामध्ये जे काही नियम आता ते चेंजेस होणार आहेत, म्हणजे एक व्यक्ती दोन घर घेऊ शकतो म्हाडाच्या नियमामध्ये, ऑलरेडी म्हाडाचं घर असेल तर ते नियम आता आपण पुढे पाहणार आहोत. म्हाडाच्या या निर्णयाने सर्वसामान्यांना फायदा, आता स्वतःच्या नावावर घर असलं तरी म्हाडाचं घर घेण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. याचा अर्थ मुंबई खाजगी मालकीचं म्हाडाचं किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेतून घेतलेलं घर आधीपासून असलं तरी पुन्हा एकदा मुंबईत म्हाडाचं घर खरेदी करण्याची इच्छा ही संधी इच्छुकांना मिळणार आहे. या नियमामुळे बदलामुळे अनेकांना मोठा दिलासा मिळणार असून एकाच वेळी दोन घरांची मालकी असणं आता अधिक सोपं होणार आहे.
म्हणजे म्हाडाच्या नियमामध्ये हा जर बदल झाला तर म्हाडाचे एका वेळेस 2 घरं घेऊ शकतात. म्हाडाचा असा नियम आहे की म्हाडाचं घर एकदा घेतल्यानंतर आपल्याला परत म्हाडाच्या घरासाठी अप्लाय करता येत नाही. ते 15% सर्वसमावेशक असणं, 20% सर्वसमावेशक असणं की PMRDA किंवा जे महानगरपालिकेमधून ज्या जागा असतात त्याच्यामधून, हा त्यांचा नियम आहे. पण आता हा नियम जर चेंजेस झाला तर एका व्यक्तीला 2 घरं घेता येणार आहे. सोडतीत वारंवार अर्ज करूनही ज्यांना घर मिळालं नाही अशा अर्जदारांसाठी म्हाडाने विशेष दिलासा म्हणून एक न विकलेल्या गेलेल्या घरांच्या विक्रीसाठी ही अट शिथिल केली आहे. ही घरं आता प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर उपलब्ध करून देण्यात आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय म्हाडा मुंबई मंडळाकडून घेण्यात आल्याची असली माहिती आहे. हा जो नियम आलेला आहे हा मुंबई म्हाडानी घेतलेला आहे. जर तुम्हाला दुसरं घर घ्यायचं असेल, म्हाडाचं ऑलरेडी घर आहे, खाजगी घर आहे, तर तुम्हाला दुसरं घर घेता नाही, पण जो प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे ही जो नियम आहे जो पहिले येणार त्यालाच हे घर मिळणार आहे, असा हो त्यांचा तो नियम बदलणार आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत साधारणतः 100 घरं विक्रीसाठी उपलब्ध करून दिली जाणार असून येत्या 10 दिवसात याबाबत अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर इच्छुक नागरिकांनी थेट खरेदीसाठी अर्ज करता येणार आहे. म्हाडामध्ये जो हा नियम आता अंमलात येणार आहे, येणाऱ्या 10 दिवसामध्ये जी म्हाडाची जो नियम आहे तो नियम अंमलात येणार आहे आणि त्याच्यानंतर जी घरं लोकेशनची असणार आहेत त्या लोकेशनची माहिती सुद्धा तिथे असणार आहेत. म्हणजे 10 दिवसानंतर तुम्ही या लॉटरीसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलंय, या निर्णयामुळे अनेक वर्षापासून हक्काचं घर मिळवण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांना आशा आता पुन्हा उंचावल्या आहेत. म्हणजे ज्यांना ऑलरेडी घर आहेत पण ते दुसरं घर घेऊ शकत नाही, आता त्यांना ही एक संधी मिळून येणार आहे. त्यानंतर पुढे असं सांगण्यात आलंय, सोडतीत बायपास देत म्हाडाच्या घरांची थेट विक्री. म्हाडाची घरं यापुढे सोडतीच्या प्रक्रियेशिवाय विक्रीसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामध्ये ज्या अर्जदाराकडून सर्वात आधी अर्ज दाखल केला जाईल, अनामत रक्कम भरली जाईल, त्यालाच घराचा प्राधान्याने हक्क मिळणार आहे. ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी म्हाडाने अनेक महत्त्वाच्या अटीमधील जाचक निकष देखील जाहीर केलेले आहेत. जो प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार, परत त्याच्यामध्ये जो EMD amount असते, अनामत रक्कम असते, जो अनामत रक्कम भरणार त्याच्यासाठीच ही योजना अवेलेबल म्हणजे उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर परत त्यांनी सांगितले, मुंबईतील ताडदेव परिसरात असलेल्या क्रिसेट टॉवरमधील तब्बल 7 कोटी रुपये किमतीचा 7 आलिशान घरं अद्याप विक्रीविना आहेत. याशिवाय पवईतील तुंगा भागातील मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठीचे निवासस्थानं देखील अजून ग्राहकांच्या प्रतीक्षेत आहेत. विशेष म्हणजे यामध्ये बहुतांश घरं ही मध्यम आणि उच्च वर्गांसाठीच आहे. ही जी घरे आहेत तुंगा पवई जे त्यानंतर ताडदेव परिसरात ही उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही आतापर्यंत म्हाडाला ही घरं विकता आलेली नाहीत. 2 ते 3 वेळा सुद्धा यांची लॉटरी निघालेली आहे, तरी सुद्धा ही घरं विकल्या गेलेली नाहीत. या घरांसाठी इच्छुकांनी अनामत रक्कम जमा करताच तातडीने ताबा मिळणार आहे. अर्ज करताना उत्पन्नाची अट, इन्कम टॅक्स रिटर्न किंवा तत्सम जाटील कागदपत्रांची आवश्यकता असणार नाही. म्हणजे तुम्हाला इथे कागदपत्रांची सुद्धा आवश्यकता असणार नाही. तुम्हाला जर इथे घरं घ्यायची असेल तर फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रहिवासी पुरावा इतकी कागदपत्र पुरेशी ठरणार आहेत. त्यामुळे आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या ऑफर अंतर्गत ही संधी, जे तुम्हाला घर घ्यायचे ही संधी तुम्हाला उपलब्ध असणार आहे. महत्वाची प्रश्न आणि उत्तरे. म्हाडाच्या कोणत्या निर्णयामुळे सर्वसामान्य दिलासा मिळणार आहेत? उत्तर, म्हाडाने एक महत्वाच्या नियमात बदल करून मोठी सवलत दिली आहे. आता अर्जदारांनी नावावर आधीच घर असलं तरी तो म्हाडाने घर खरेदी करू शकणार आहे. त्यामुळे खाजगी मालकीचं किंवा कोणत्याही सरकारी योजनेतून मिळालेलं घर नागरिकांना म्हाडाचा अर्ज करण्यासाठी खुले असणार आहे. प्रश्न क्रमांक 2, नियमावली सवलतीचा फायदा नेमका कोणाला होणार आहे? जे नागरिक वारंवार म्हाडा सोडतीत सहभागी होऊनही घर मिळवण्यात अपयशी ठरेल किंवा ज्यांना 2 पेक्षा अधिक नशीब आजमावणे सुद्धा घरं लागत नाही, अशा सर्वसामान्य या निर्णयाचा थेट लाभ मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 3, म्हाडाकडून अजून घरं किती विक्रीस काढली जाणार आहेत? म्हाडा मुंबई मंडळातर्फे जवळपास 100 घरं विक्रीसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. या संदर्भात अधिकृत जाहिरात पुढील 10 दिवसात येणार आहेत. याची थेट विक्री प्रक्रियेला सुरुवात केली जाणार आहे. तर अशी ही बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न निर्माण झाले असेल तर प्रश्न कमेंटमध्ये करा, आपण त्या व्हिडिओला उत्तर देऊ. भेटू तसा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.